नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे, जाणून घेऊयात. महाराष्ट्र vidhansabha निवडणुकीसाठी काल मतदान पार पडलं, ज्यामध्ये राज्यातील साठ टक्क्याहून अधिक मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला आहे. दरम्यान मतदान झाल्यानंतर काही exit Poll हे समोर आले, पण यापैकी प्रजातंत्र या संस्थेने केलेल्या एक्झिट पोलमध्ये महाराष्ट्रातील पंधरा महत्त्वाच्या मतदारसंघामध्ये नेमकं कोण जिंकणार याची यादी जाहीर झाली आहे. प्रजातंत्राने जो exit Poll पोल प्रसिद्ध केला आहे त्यात महाविकास आघाडी राज्यातील सत्ता मिळवेल असा अंदाज व्यक्त केला जातोय. सर्वेनुसार महाविकास आघाडीला राज्यात एकशे एकोणपन्नास जागा मिळतील, तर महायुतीला एकशे सत्तावीस जागावर समाधान मानावे लागेल असा अंदाजही वर्तवला जात आहे. कोणत्या विभागात कोणाला किती जागा मिळतील? महाविकास आघाडी मराठवाड्यातील तीस जागा मिळतील, मुंबईत अठरा जागा मिळतील, उत्तर महाराष्ट्र तेवीस जागा, ठाणे कोकण सतरा जागा मिळतील, विदर्भात एकतीस जागा आणि पश्चिम महाराष्ट्रात तीस जागा मिळतील. तर जाणून घेऊया महायुतीचंही. mahayuti मराठवाड्यातील पंधरा जागा मिळतील, मुंबईत अठरा जागा मिळतील, उत्तर महाराष्ट्र एकवीस जागा मिळतील, ठाणे कोकण अठरा जागा मिळतील, विदर्भात एकोणतीस जागा मिळतील आणि पश्चिम महाराष्ट्रात मात्र सव्वीस जागा मिळतील. या पंधरा महत्त्वाच्या मतदारसंघात हे उमेदवार मात्र जिंकून येणार, जाणून घेऊयात. बारामतीत महाराष्ट्रातील सर्वात चर्चेत असणारा मतदारसंघ हा बारामती आहे, जिथे पवार विरुद्ध पवार असा सामना रंगतो. पण या लढाईत काका अजित पवार हे पुतण्या युगेंद्र पवारांवर भारी पडणार असा अंदाज प्रजातंत्राच्या सर्वेतून वर्तवला जातोय. साकोली काँग्रेसचे प्रजा प्रदेशाध्यक्ष नाना पटोले हे साकोलीतून विजयी होतील असाही अंदाज आहे. तर कोपरी पाचपाखाडी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा कोपरी पाचपाखाडी हा मतदारसंघ बालेकिल्ला असून ते तिथे पुन्हा निवडून येतील असाही अंदाज आहे. नागपूर दक्षिण पश्चिम महाराष्ट्राप्रमाणेच मुख्यमंत्रीप्रमाणेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील आपला मतदारसंघ हा मजबूतपणे बांधला आहे, ज्यामध्ये नागपूर मतदारसंघामधून पुन्हा देवेंद्र फडणवीस येईल असाही अंदाज आहे. तर वरळी मुंबईतील सगळ्यात महत्त्वाचा समजला जाणारा वरळी हा मतदारसंघ राखण्यात आदित्य ठाकरेंना यश मिळू शकतं. वांद्रे पूर्व मातोश्रीच्या अंगणात शिवसेना युबीटीचा भगवा फडकणार असा अंदाजही सर्वेतून आहे, कारण येथून वरळी वरुण देसाई हे जिंकून येतील असंही सर्वेतून म्हटलंय. दादर माहीम मतदार महाराष्ट्रातील सर्वात चर्चेमध्ये असणारा मतदारसंघामध्ये दादर माहीम हा मतदारसंघ आहे, ज्यामध्ये शिवसेना युबीटीचे महेश सामंत हे विजयी होतील असाही अंदाज आहे. असं झाल्यास ते खऱ्या अर्थाने जायक किलर ठरू शकतात, कारण याच मतदारसंघातून राज ठाकरे यांचे पुत्र अमित ठाकरे हे निवडणुकीच्या रिंगणात आहे. राहता शिर्डी मतदारसंघातून पुन्हा राखण्यात भाजपाचे मंत्री राधाकृष्ण विखेंना यश मिळू शकतं. वरळी वैजनाथ मराठवाड्यातील सर्वात चर्चेत असणारा वरळी मतदारसंघ हा धनंजय मुंडे यांच्याकडे राहील असा अंदाजही आहे. इंदापूर दोन निवडणुकीमध्ये पराभव स्वीकारावा लागलेल्या हर्षवर्धन पाटलांना पुन्हा इंदापूर कबाजी करण्यात यश मिळेल असाही अंदाज आहे आणि जो दत्तात्रय भरणेंना धक्का असू शकतो. येवला आपला पारंपरिक मतदारसंघ आहे. छगन भुजबळांना यात यशही मिळू शकतं असाही अंदाज वर्तवला जात आहे. मानखुर्द शिवाजीनगर मुंबईतील मानखुर्द शिवाजीनगर मतदारसंघातून अबू आझमी जिंकू शकतात. खरं तर ना नवाब मलिक यांनी येथून अबू आझमींना आव्हान उभं दिलं होतं, पण आझमी ही जागा राखतील असंही सर्वेतून म्हटलंय. शिवाजीनगर येथून राजू शिंदे हे विजय मिळवतील असा अंदाज देण्यात आलाय. असं झाल्यास शिवाजीनगर येथे शिवसेना शिंदे गटाचे संजय शिरसाट यांना धक्का मानला जातोय. कुडाळ मतदारसंघातून वैभव नाईक हे पुन्हा निवडून येतील आणि भूमपराडा राष्ट्रवादी काँग्रेस राहुल मोटे मंत्री महोदय तानाजी सावंतचा पराभव करू शकतात असंही सर्वेतून म्हटलंय. तर मित्रांनो, या सर्वेविषयी आपलं मत कमेंट बॉक्समध्ये नक्कीच व्यक्त करा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.